बोला की, काय म्हणता? बोला की, काय म्हणता? बोला की, काय म्हणता?
सांगली अ, शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अ, जामवाडी परिसरातील मरगोबाई मंदिर येथे अ, एका व्यक्तीचा अ, व्यक्तीनामे अनिकेत हिप्परकर अ, याचं या ठिकाणी अ, अ, हत्यारांनी हत्यारांशी काही चार संशयित आरोपींनी त्या ठिकाणी खून केलेला आहे. सदर घटनास्थळावरती आम्ही भेट दिलेली आहे. संशयित आरोपींची नावं त्या ठिकाणी आम्ही आता निष्पन्न करून त्या ठिकाणी आरोपी ताब्यात घेण्याची प्रक्रिया करत आहोत. त्याकरता अ, स- सांगली शहर पोलीस ठाणे डी बी पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अ, सांगली अशी पथकं रवाना करण्यात आले आहेत आणि तात्काळ आम्ही आरोपींना ताब्यात घेत आहोत.